नवापूर बीएड महाविद्यालयात द्वितीय वर्ष बीएड च्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरू सिंग शिक्षण शास्त्र महाविद्यालय येथील सांस्कृतिक विभाग तसेच प्रथम वर्ष बीएड सर्व वर्ष सर्व विद्यार्थी आयोजित द्वितीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे प्रमुख अतिथी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे डॉक्टर गौरी पाटील डॉक्टर मंदाताई मोरे डॉ नितीन कुमार माळी डॉक्टर किशोर सोनोडे प्राध्यापक फिलिप गावी दीपक पवार पायल उपस्थित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचा तसेच प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सप्रेम भेट म्हणून एक पेन तसेच गुलाब पुष्प सप्रेम भेट म्हणून देऊन सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाळवी प्रास्ताविक विपुल सोनवणे तर आभार कल अल्पेश गावी यांनी मांडले भविष्यात वाटचाल करण्यासाठी आपल्या उद्दिष्टाकडे आणि ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा आणि यशस्वी व्हा असा संदेश प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी दिला खडतर प्रवासातून चांगले घडते म्हणून न न डगमगता भविष्यात वाटचाल करा असा संदेश डॉक्टर किशोर सोनवणे यांनी दिला तर राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे नितीन कुमार यांनी आपण सारे गाऊया या, गी, या गीताने प्रेक्षकांची मनवेधली या कार्यक्रमात नीरज गांगुर्डे राजेश गावित राज मराठे पियुष यादव रोहन गावित दीपक पवार अविनाश गावित रोशनी वसावे यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने करण्यात आला कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ऋषिकेश वसावे निशिकांत गावित आकाश वडवी सुरजित वसावे आशिष वसावे रोहित गावी सौरभ कुमार वसावे आरती गावित संजना गावित नंदिनी ठाकरे तनिषा वडवी आकांक्षा वडवी नितिक्षा गावित तन्वी पाटील तसेच सर्व विद्यार्थी शिक्षक यांनी प्रयत्न केले नितीन कुमार माळी नजरबाज न्यूज नवापूर